तिरी विरी टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी द तिरी विरी टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती.
सातपुड्यातील जो कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो महू, ज्या महूचं झाडाचं अ, त्याचं फळ आणि अ, त्याचं अ, फूल, त्याचा उपयोग कसा केला जातो. तर मित्रांनो, हे जे दिसत आहे हे महूचं झाड आहे. हे महूचं झाड आहे. या झाडाला आता फुलं आलेली आहेत. आता अ, त्याला बोंड आलेले आहेत. बोंडाला दहा बारा दहा बारा फुलं येतात आणि फुलं पडल्यावर अ, त्या झाडाला पूर्ण पालवी फुटते. संपूर्ण झाड हे हिरवगार होतं आणि ते फुलं खाली पडतात. अ, खाली पडल्यावर त्याला लोक उचलून <clears throat> त्याला एका ठिकाणी सुकवतात. अ, सुकवल्यानंतर अ, काही लोक विक्री करतात बाजारात आणि काय त्या सुकवलेल्या फुलाचं चार पाच दिवस त्याला एका भांड्यात तुंबून ठेवतात आणि तुंबून ठेवल्यानंतर त्याची दवा दारू बनवतात. तर अ, जे आता फुलं पडल्यानंतर पुन्हा पालवी फुटते. पालवी फुटल्यानंतर त्याचं त्याला टोडुंबी लागते. अ, टोडुंबी लागल्यावर टोडुंबीचा उपयोग हा अ, तेल काढण्यासाठी वापरला जातो आणि ते तेल खाण्यासाठी वापरतात. आणि त्याचा जो तेल काढल्यानंतर त्याचा जो वेस्टेज असतो तर त्याचाही उपयोग केला जातो. त्याचाही कधी कधी आपल्या घरात साप विंचू आला असेल तर त्याला पेटवतात आणि त्याच्या अ, वासाने किंवा त्याच्या धुकेने अ, धुराने अ, साप विंचू पडून जातात आणि मच्छर वगैरे काही अ, येत नाही त्या त्याच्या धुराने. अशा पद्धतीने त्याचा संपूर्ण जे काय अ, फळापासून फुलापासून त्याचे पूर्ण वेस्टेज आहे ते पण ही वापरलं जातं. आणि अ, अशा पद्धतीने अ, खाली अ, रात्रभर फुलं पडतात आणि सकाळी अ, मोहाचे फुलं उचलली जातात. मोहाचेही सातपुड्यात दोन चार प्रकार आहेत. अ, काही दिवसा अ, पडणारे, दिवसा फुलं पडणारे पण मोह आहेत. अ, काही रात्री पडतात आणि <clears throat> काही कांचे फुलं मोठे असतात तर काही कांचे फुलं हे अ, लहान असतात. काही पिवळसर असतात तर काही पांढरे असतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे मोह आहेत. या आपल्याला खाली मोह पडलेले दिसत आहे. आता या ठिकाणी मोह उचलले जातील आणि सुकून पुन्हा त्याला पूर्ण अ, पुढची प्रोसेस केली जाईल.
सवितावती टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती तिरी विरी टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी द तिरी विरी टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी द तिरी विरी टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती टुपेली वीणावी दंगेर्या मुवेडा चुटाडी सवितावती.